Kannad तालुक्यातील शिरसगाव येथील खून प्रकरणात Kannad ग्रामीण पोलिसांनी चौथ्या आरोपीस मोठ्या शिताफीने मध्यरात्री एक वाजेच्या सुमारास पळसगाव येथून अटक केली आहे. शिरसगाव येथील गट क्रमांक अठ्ठावीसमध्ये शिरसगाव येथील शेतकरी राजाराम उर्फ राजू भाऊसिंग चुंगडे हे त्यांच्या शेतातील घरासमोर असलेल्या खडीवर मोबाईल बघत बसलेले असताना अचानक तीन इसमांनी पाठीमागून येऊन धारदार कोयत्याने डोक्यात हातावर वार करत त्यांना जागीच ठार करून मारेकरी मोटरसायकलवरून फरार झाले होते. स्थानिक गुन्हे शाखा आणि Kannad ग्रामीण पोलिसांकडून या प्रकरणाचा संयुक्त तपास सुरू असताना प्रकरणात पोलिसांच्या पथकाने आनंद अमोल राजपूत वय पंचवीस वर्षे राहणार शिरसगाव तालुका Kannad याला ताब्यात घेऊन गुन्ह्याबाबत चौकशी केली. त्याने गुन्हा कबूल करून राजाराम उर्फ राजू भाऊसिंग चुंगडे यांची हत्या त्याचे साथीदार समीर समद कुरेशी वय वीस वर्षे व इरफान शकील शहा वय वीस वर्षे दोघेही राहणार शिरसगाव तालुका Kannad यांच्यासह मिळून कोयत्याने डोक्यात वार करून केल्याची कबुली दिली. स्थानिक गुन्हे शाखा पथक व Kannad ग्रामीण पोलिसांनी श्रीरामपूर गाठून समीर समद कुरेशी वय वीस वर्षे व इरफान शकील शहा वय वीस वर्षे दोघे राहणार शिरसगाव तालुका Kannad यांना तेरा जुलै रोजी ताब्यात घेऊन आरोपीस अटक करण्यात आली होती. या प्रकरणाचा अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक रामचंद्र पवार हे सखोल तपास करत असताना खुनाच्या कटात आरोपी आकाश रामधन चरावडे वय पंचवीस वर्षे राहणार पळसगाव तालुका Kannad याचा समावेश असल्याचे निष्पन्न होताच आकाश रामधन चरावडे वय पंचवीस वर्षे याला Kannad ग्रामीण पोलिसांनी चोवीस जुलै रोजी मध्यरात्री एक वाजेच्या सुमारास अटक केली आहे. आरोपी आकाश चरावडे याला न्यायालयासमोर हजर केले असता त्याला पंचवीस जुलैपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. छत्रपती संभाजीनगर ग्रामीण पोलीस अधीक्षक विनयकुमार राठोड, अपर पोलीस अधीक्षक श्रीमती अन्नपूर्णा सिंह, उपविभागीय पोलीस अधिकारी विजयकुमार ठाकूरवाड यांच्या मार्गदर्शनाखाली सदरची कारवाई ही Kannad ग्रामीण पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रामचंद्र पवार यांनी केली असून प्रकरणाचा अधिक तपास पोलीस करीत आहेत.